झुंडशाही करून ओबीसी नेत्यांना अपमानित करणाऱ्या समाजकंटकाचा हिमायतनगर ओबीसी समाज बांधवांकडून निषेध. डोक्याला काळ्या फिती लावून प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावरील हल्ल्याचा ओबीसी बांधवांकडून निषेध. महाराष्ट्रातील पुणे येथे एका कार्यक्रमासाठी गेलेले मागासवर्गीय आयोगाचे माजी अध्यक्ष तथा ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर काही समाजकंटकांनी त्यांना झटके मारण्याचा प्रयत्न करून त्यांची बदनामी करण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित केला. त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ हिमायतनगर येथे आज दिनांक 3 ऑगस्ट रोज गुरुवारी निषेध रॅली काढण्यात आली. यावेळी उपस्थित समाज बांधवांनी समाजामध्ये झुंडशाही करणाऱ्या काही समाजकंटकाचा द्रोह म्हणून काही प्रतिकात्मक पोस्टर जाळून तालुक्यातील ओबीसी समाज बांधवांनी दुपारी 12 वाजता श्री परमेश्वर मंदिरासमोर डोक्याला काळ्या पट्ट्या बांधून त्या हल्लेखोरांना तात्काळ अटक करण्याची मागणी करत ह्या झुंडशाही करणाऱ्या समाजकंटकांचा जाहीर निषेध केला.
हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? कैसा हो?
वाहन अडकले, बस करा, जाऊ द्या. ए, जावा शाळेत जावा.
निषेध असो, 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 निषेध असो. करणाऱ्या समाजकंटकांचा व्यक्ती स्वातंत्र्य.